बऱ्याचशा आजारावर गुणकारी, खूप जास्त पौष्टिक आणि तितकीच छान चवीला कमीत कमी साहित्यात एकदम गावरान चवीची आज आपण विशेष भाजीचा प्रकार बघणार आहोत. रस्त्याच्या कडेला, शेतावनात, घरी, हल्ली शहराकडे सुद्धा बाजारामध्ये ही भाजी अगदी सहज उपलब्ध होते. आपल्या बऱ्याचदा नजरेतून जाते, पण याचं महत्त्व, याचे खाण्याचे फायदे आपल्याला सगळ्यांनाच माहिती नसतं. आज आपण एका पौष्टिक भाजीचा प्रकार बघणार आहोत, ती म्हणजे शेवग्याच्या पानांची भाजी. तर शेवग्याला बरीचशी नावं आहेत. मोरिंगा म्हणतात, शेवगा म्हणतात, मुंगणा म्हणतात, ड्रमस्टिक म्हणतात, अशी बरीचशी नावं आहेत. मार्केटमध्ये मोरिंगा पावडर मिळते. ही जी मोरिंगा पावडर आहे ती शेवग्याच्या पानांपासूनच तयार केलेली असते. चला तर मग खूपच पौष्टिक आणि गुणकारी अशा शेवग्याच्या पानांची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. नमस्कार, प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर इथे मी शेवग्याच्या फांद्या आणल्या आहेत. कोवळ्या कोवळ्या आणायच्या आहे आपल्याला. तर ह्या फांद्या आहे ह्या आमच्या घरच्या शेवग्याच्या आहेत. आणि आज म्हटलं तुम्हाला की आपण शेवग्याच्या पानांची भाजी तुम्हाला करून दाखवूया. माझ्या चॅनलवरती मी नेहमीच प्रयत्न करत असते की तुम्हाला खूप अशा पारंपरिक रेसिपी आहेत त्या दाखवण्याचा. त्यापैकी ही रेसिपी आहे आणि ही रेसिपी कशी लोप पावत चाललेली आहे. तर अशा प्रकारे जी शेवग्याची पानं आहेत ती अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याच्या ज्या दांड्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत आणि अशी पानं साईडला करून घ्यायची आहेत. आणि नंतर आपल्याला ही जी भाजी आहे स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर यामध्ये पाणी टाकून अगदी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि थोडीशी चोळून दाबून धुवायची आहे, म्हणजे याच्यात जरा हिरवटपणा असतो तो निघून जाईल. त्यामुळे कसं असते की शेवग्याची पानं असतात ती थोडीशी चवीला तुरट आणि कडवट असतात. आणि ज्यावेळेस आपण ही भाजी तोडत असतो शेवग्याची, थोडासा याचा स्मेल येतो. हा स्मेल पण धुतल्यामुळं कमी होतं. अशा प्रकारे थोडीशी दाबून दाबून म्हणजे हलक्या हाताने दाबायचं आहे. ही भाजी धुवून घ्यायची आहे आणि त्यामधील असं पाणी पिळून काढायचं आहे. एकदम कोरडी करायची आहे, निथळून निथळून घ्यायची आहे भाजी आपल्याला. गॅसवरती तवा ठेवू गरम करायला. तवा गरम झाला की यामध्ये 1 चमच तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे चांगले तडतडू द्यायचे आहे, म्हणजे फोडणी छान बसते. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा कांदा टाकून घेऊ. नंतर यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे त्या टाकून घेऊ आणि परत परतून घेऊ.
आता याच्यामध्ये ठेचून घेतलेल्या 8 ते 10 लसूण पाकळ्याही टाकून घेऊ. लसूण भरपूर घालायचा आहे म्हणजे भाजी छान लागते. कोणत्याही भाजीमध्ये लसूण भरपूर घातला की भाजीची टेस्ट वाढते. आता हे सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे. कांद्याला पण छानसा गुलाबी रंग आला पाहिजे. तुम्ही बघू शकता कांदा वगैरे छान परतला आहे. आता यामध्ये राहिलेले जे जिन्नस आहे ते टाकून घेऊ. तर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. हे दोन्हीही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता, नसतील तर नाही टाकले तरीही चालेल. पण यामुळे काय होतं, भाजीला रंगही छान येतो आणि थोडीशी झणझणीतही होते. आता यामध्ये साधारणतः 2 ते 3 चमचे मूग डाळ घालत आहे. डाळ मी धुवून घेतली आहे, भिजत ठेवली की ती पटकन शिजते आणि गलून जाते. आणि परत एकदा हे सर्व परतून घ्यायचं आहे. तर साधारणतः 30 एक सेकंद हे परतल्यानंतर यामध्ये आपण जी पिळून ठेवलेली भाजी आहे ती टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर अशा प्रकारची पानं नको असतील तर तुम्ही ही भाजी चिरून घेऊ शकता, परंतु शेवग्याची पानं ही खूप छोटी छोटी असतात आणि नाजूक कोवळी पानं असल्यामुळे ही पटकन शिजली जातात. त्यामुळे मला वाटतं याला कट करायची किंवा चिरायची गरज नाही, कोवळी असल्यामुळे ही पटकन शिजली जातात. आता हे मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे सगळी डाळ, कांदा, मिरची सगळं मिक्स झालं पाहिजे. तर अशा प्रकारे 4 ते 5 सेकंद परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर भाजीमध्ये मीठ थोडं कमीच टाकायचं आहे, कारण बऱ्याचदा असं होतं की कुठलीही पालेभाजी मीठ थोडंसं जरी जास्त झालं की खारट होते. आणि नंतर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरती 10 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून पण तुम्ही शिजवून घेऊ शकता. तर 10 मिनिट झाले आहे, भाजी आपली छान शिजली आहे. तर बघा अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झाली आहे. खूप छान अशी शिजली पण आहे. पान असल्यामुळे छोटी छोटी पटकन शिजली जाते. जर शेवग्याच्या पानांचा म्हणजेच हिरव्या पानांचा तुरट किंवा कडवट वास येत असेल तर ही भाजी केल्यानंतर अजिबात याचा कसलाही तुरट किंवा कडवट वास येत नाही. खूप छान याचा सुगंध येतोय खरोखरच आणि खायला ही भाजी खूप टेस्टी असते. तुम्ही हरभऱ्याची भाजी खाल्ली असेल तर हरभऱ्याच्या भाजीसारखी याची टेस्ट असते. खूप पौष्टिक असते आणि खूप आरोग्यदायी असते. आठवड्यातून एखादी वाटी तुम्ही ही भाजी खाल्ली तर बरेचसे गुणधर्म आपल्याला मिळतील. जर तुम्ही वजन कमी करत असाल, डाएट करत असाल, तुम्हाला शुगर किंवा डायबिटीज असेल तर मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी नेहमी तुम्ही खाऊ शकता.
एकदम छान चवीची आणि झटपट तयार होते. मुलं जर ही भाजी खात नसतील तर पराठ्यामध्ये, थालीपीठमध्ये बारीक चिरून तुम्ही देऊ शकता. तर ही रेसिपी नक्की करून बघा, खूप जास्त पौष्टिक आहे. उगाच औषधी वगैरे खाण्याच्या फंदात पडायचं नाही, तर चांगले पदार्थ, चांगल्या गोष्टी आपल्याला खायच्या आहे. आजची ही पौष्टिक रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.